नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? मस्त ना? कसा सुरू आहे पाऊस? छान की अगदीच कंटाळा आलाय आता पावसाचा? मला तर आलाय बुवा खरंच कंटाळा. आज ना नवीन काहीतरी आपल्या छोट्या दोस्तांसाठी. अरुण देशपांडे काकांचं नुकतंच एक पुस्तक त्यांनी मला पाठवलेलं, पावसाचं गाणं नावाचं. त्याच्यातलीच ही पहिली कविता, पावसाचे गाणे. काळे ढग आकाशी जमती, लखलख विजा चमकती, मने आनंदाने भरून येती, पावसाचे गाणे म्हणती. काळे ढग आकाशी जमती, सरसर सरीत भिजती, खळखळ पाण्यात नाचती, मस्त पावसात भिजुनी पावसाचे गाणे म्हणती. काळे ढग आकाशी जमती. पोरं सारी खटाळखोडी, पाण्यात सोडी कागद होडी, मस्त पावसात चिंब भिजती, पावसाचे गाणे सारेच म्हणती. काळे ढग आकाशी जमती, काळे ढग आकाशी जमती. कशी होती कविता? नक्की कळवा. धन्यवाद.